मित्रांनो, जुना बैलपोळा मैदान हिंदकेसरी मैदान माळशिरस. <clears throat> मित्रांनो, जुना बैलपोळा मैदान माळशिरस. तर माळशिरस मैदानात नवीन चेहरे भेटलेत महाराष्ट्राला. तर नवीन चेहरे कुठले भेटलेत बघूया. असाच एक मन जिंकणारा चेहरा आहे, नवीन नंदी आहे. सांगा नंदीची ओळख.
नंदी माऊली नंदीचं नाव आहे. आपले माळशिरस तालुक्यातलीच गिरवी गावचा नंदी आहे हा.
बर, दाताला कसा आहे?
दाताला आता तिसरा दात लावलेला आहे.
होय.
हा, ह्याच्या अगोदर कातरखटावच्या मैदानात दुसऱ्याला एकदा गुलाला राहिलेला आहे, एकदाच राहिलेला आहे.
ह्याच्या अगोदर कुठं गुलाला राहिलेला? एकदाच.
आणि त्यानंतर आता हिंद केसरीचाच मान त्यांनी मिळवलेला आहे.
किती महिन्यात मध्ये गॅप होता?
ह्याच्यामध्ये जवळपास 2 महिन्याचा गॅप होता.
2 महिन्यात, 2 महिन्यातनं गुलाल भेटला, तो बी डायरेक्ट हिंद केसरीचा.
हा, त्याचा खूप आनंद आहे आम्हाला.
होय.
आणि हिंद केसरी झाल्यामुळं आज खरंच ही सगळ्या माऊलीचे फॅन्सच आहेत.
नाव माऊले.
आणि बैलाचं नाव माऊली आहे.
बर, घरच्या गाईचा आहे का विकत आणलेला आहे?
विकत आणलेला खोंड आहे.
बर, थोडं लंपी वगैरे झाला होता का?
बैलाला लंपी अगोदरच झालेला होता खोंडाला, पण लंपी झाल्यानंतरच तो शिकवलेला आहे नंतर.
कोण गुरु त्याचा?
आता ह्याचा हे
घर.
घरचाच बैल एक बडाव होता, त्याच्याकडंच शिकवला.
वा.
आणि त्याच्यानंतर सर्जा म्हणून आहे आमच्याकडे दुसरा एक, त्या सर्जेच्या गळ्यात पळतो तो.
हां हां. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
डावीनं बैल जास्त पळतो, उजवीनं पळतो, दोन्ही खांदी हाय बैल, पब्लिकनं पळतो दोन्ही खांदी.
हां, दोन्ही का नाही. मेन खांद कुठला?
मेन खांद डावा आहे, पण पब्लिकनं दोन्ही खांदी पळतो, काही अडचण नाही.
कसं आहे, आत्ता सबंध महाराष्ट्रभर लक्ष वेधलं ह्या माऊलीनं, मग मागणी येणार खरेदीची, विक्रीची, ही विषय चालणार.
हा हा, सध्या तरी तो विषय आमच्या डोक्यात कुणाच्या नाही.
तर कसा विषय काय? हां,
आणि जर ज्या वेळेस येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला सँडी भाऊला बोलवून आम्ही बाईट देऊया.
तुम्ही काय करता?
आम्ही शेतीच करतोय.
किती एकर शेती आहे?
शेती 30-35 एकर आहे.
हां, मग मोठं बागायतदार आहे की.
<laughs> इकडं ड्राय एरिया आहे.
ड्राय एरिया आहे.
हा, काय तवा ज्वारी, बाजरी, गहू, मका हा
काय असतं त्यात? होय. ह्याच्या व्यतिरिक्त कुठली बैल आहेत का?
आहेत की.
होय. किती बैल आहेत?
बैल आमच्या ग्रुपमध्ये 5 आहेत, 5-6 बैल आहेत सध्या.
बर, चला, नंदीची ओळख सांगा पुन्हा एकदा, तुमचं नाव सांगा.
हा नंदी माऊली गिरवीचा आणि मी लोणंदचा आहे, राजू पाटील लोणंद. आमचा म्हणजे आमच्या ग्रुपमधलाच नंदी आहे आणि आम्हीच ह्याचं नियोजन सगळं बघतो.
बरं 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 बरं. ह्याच्याबरोबर वीर पळाला, पायरा कोणी केला तर?
हां, छान छान पळाला, आम्हीच केलता पायरा.
होय. पहिल्यांदाच पळाली ना गाडी?
हो, पहिल्यांदाच वीर आणि ही पळाली.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर बाह्या ड्रायव्हर लोणीचा,
चालेल चालेल, जास्त वेळ घेत. हां बोला, काय म्हणताय?
बाह्या ड्रायव्हर लोणीचा तो पहिलाच हिंद केसरी ड्रायव्हर आहे.
हां मालकाचा काय स्ट्रगल जादा आहे म्हणताय?
आणि
हा, ह्यात मालकाचं एवढं कष्ट आहे.
कुठं आहेत मालक?
मालक सध्या ते बाहेर गेलेले, आता येतील ते.
चिठी आहे, चिठीला आहे.
हां हां
स्ट्रगल एवढं त्यांचं आहे की ज्यावेळेस हा नंदी पळत होता, अक्षरशः त्याच्याकडे बघितल्यानंतर ना कोणाला वाटत पण नव्हता की हा गट काढेल. गुलाल तर लांबची गोष्ट आहे. स्ट्रगल खूप केलं बैलाने आणि मालकाला गुलाल दिला.
मालकाचं नाव सांगा ना एकदा.
सरगर, संजय सरगर, संजय सरगर यांचा
संजय सरगर गिरवी.
गिरवी.
बैल आहे गिरवीचा.
पण नियोजन तुम्ही बघताय.
हा
बघा मित्रांनो, एक नवीन नंदी भेटलेला आहे महाराष्ट्राला, गुलाल पात्र मोठ्या हिंदकेसरीच्या मैदानात, गिरवी तालुका माळशिरस येथील माऊली.
हा. आणि नियोजन काय फक्त आम्हीच बघत नाही, ह्या माऊलीचं नियोजन करणारी आता इथं जेवढे उभा आहे ती ही सगळी नियोजन करणारी माणसं आहे ती, असं आहे.
चालेल चालेल चालेल, शुभेच्छा.
<laughs> हा.
याच्याबरोबर वीर पळाला. हा, अजून एक नंदी माळशिरसच्या मैदानात गुलाल पात्र झालेला आहे, वीर. कुठला आहे हा वीर?
मुरुमचं.
कुठला मुरुम?
सोमेश्वर बारामती.
होय, बर.
सोमेश्वर कारखाना शेजारी.
खरेदी आहे का घरच्या गायचं आहे?
घरच्या गायचं.
अरे वा, पहिल्यांदा अभिनंदन करतो. घरच्या गायचं वासरू पळवणं एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल पात्र होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कुठलाही जो नंदी सांभाळतो, वासरू सांभाळतो त्याच्यासाठी कुणाची फायदा आहे?
हे स्वप्नील फरतडीकडं राणा म्हणून होता का ना, त्याची पायदास.
हां हां हां, त्यामुळंच अख्ख्या मैदानात कमी वयात आपण एक मोठ्या लांबीत आणि रुबाबदार दिसतोय.
हा, मोठा माप मोठं आहे त्याचं.
लय मोठं माप आहे.
हां.
बरं, आत्ताशी दाताला किती आहे?
आत्ता दोन दाते.
दोन दाती.
हां.
बरं, शिकवलं कुणी, गुरु कोण त्याचा, काय कशा पद्धतीने?
त्याचा गुरु पहिल्यांदा आम्ही सोनू म्हणून कुसूरवाल्यांचा बलमा नाही का 40-40, त्याच्याबरोबर 4 फायनल आहे त्याची, तोच गुरु त्याचा म्हणायचं.
हां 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 हां, अरे वा, होय
आणि नंतर ना रामा शेठ शिरवळकरांचा रामा, दोन बैलांनी त्याला चांगलं म्हणजे हे केलं.
होय, बर. ह्याच्या अगोदर मोठं गुलाल सांगा.
मोठं एक पेडगावच्या मैदानात राहिला होता आदतला.
हो.
मला वाटते गेल्या वर्षी हा 24ला राहिला होता, 4 नंबर केला तिथं
कधी? हां, हम्म. त्याच्या, हा, मग त्याच्या हीच मोठं मैदान.
त्याच्या. हां, तेवढंच मोठे.
हा, पायरा कोणी केला होता?
पायऱ्या मीच केलता.
होय, कुठं बघितलेला कोंडी?
मी त्याला 2-3 मैदान बघितला होता, कोण चांगला पळत होता.
हां
त्यांना 2-3 वेळा आमचं म्हणजे चाललं होतं, त्यांचा तरी पायरा व्हायचा नाही तर आमचं तरी व्हायचा, पण आज योग आला आणि गाडी आम्ही हाणली आज.
हां, आणि गुलाल पात्र झाला मोठ्या मैदानात.
हां हां,
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय वीर?
दोन्ही खांदे पळतो.
पब्लिक ना आतनं.
पब्लिक नाही पळत आतनं.
बर, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठीक आहे, बैल आणला, घरच्या गायचा कोण तयार केला, तयार करताना काय काय अडचणी येतात ती सांगा.
तयार करताना काय नाही, पायऱ्याचीच अडचण तेवढी, बाकी काय नाही, म्हणजे काय नाही अडचण. कारण तो पहिल्यापासूनच, पहिल्या फेऱ्यापासूनच जेवढा पळत होता चांगलाच पळत होता त्यामुळे.
तुम्ही काय करता?
शेती.
किती एकर आहे शेती?
शेती 8-9 एकर आहे.
शेतात काय असतं?
ऊस.
त्याला शेतकऱ्यात गोधन, गोधनातून तयार झालेला वीर आणि आज गुलाल, मोठं चक्र आहे.
हो. हा.
चालेल. बरोबरची नवीनच सगळी मुलं दिसतात.
सगळी नवीन.
पहिलाच नाद आहे का?
नाद पहिलाच आहे.
<laughs>
हा.
आम्ही दोघंच म्हातारा आहे.
हा का? तुमचं नाव काय?
चव्हाण, सदाशिव चव्हाण मुरुम.
होय, राहिला गुलालात.
मुरुम हा.
होय,
माझं नाव बाळू सोनवणे, बाळाप्पा सोनवणे.
बर बर, हा हा हा.
आणि आमचं जोडीदार आमच्या गावातलं एक तुटू आहेत.
होय, किती वर्षापासून बघताय गाड्या?
आता आम्ही प्रत्येक आड्या वाचतो साहेब.
हा हा,
हा, आम्ही माळशिरस तिकडं कर्जत जामखेडपर्यंत आम्ही गेलोय, तिकडं लांब लांब आम्ही फिरतो.
चांगला आहे, चांगला आहे. म्हणजे आपण दुसऱ्यांच्या खोंडाबरोबर पळणं नाही, गावचा खोंड, आपल्या टीम मधला खोंड गुलालात राहणं ही मोठी गोष्ट आहे.
आता आम्ही भरपूर केलं हे पहिल्यापासून, पण आता आम्हाला होत नाही, म्हणून आमचे एक जोडीदार आहे चांगला, आमच्या मुलाचा जोडीदार, म्हणून आम्ही यांच्याबरोबर असतो.
हा, चालेल चालेल. अजून एक माळशिरस मैदान मधला नवीन चेहरा सांगा.
ही टेंभुर्णीचा बैल आहे, गोल्डन नावाचा आहे.
गोल्डन, बरं, पण पांढरा शुभ्र आहे.
हा, पांढरा शुभ्र आहे. काय झालं तुम्हाला सांग का, आमच्या इथं एक बावी इथं मैदान होतं, त्या टायमाला कॉकटेल आणि बकासूरची गाडी सामन्यात उतरली होती. त्यानंतर एक 2-3 मैदान बैल चांगला पळाला, पुन्हा तिथनं जे आजारी पडला डायरेक्ट आम्ही एक 2 मैदान पेडगावला एक आणि विजोरीत, आणि आत्ता 4 महिन्यात आत्ता बैल ही तिसरा मैदान आहे.
4 महिन्यात तिसरं मैदान.
हा,
आणि पायरा कुठला होता?
पायरा चाळीसगावचा आहे.
चाळीसगावचा.
हा,
ह्याच्या अगोदर कुठं कुठं गुलाल घेतलेत?
गुलाल म्हणजे आज पहिलाच आहे. हा, इंदा किस्ती.
पहिलाच गुलाल आहे. अरे अभिनंदन.
हा,
म्हणजे हिंद केसरी मैदानात पहिला गुलाल आहे का त्याचा पहिलाच गुलाल आहे हा?
पहिलाच. हा, आणि त्या 4 महिन्या विशेष म्हणजे आम्ही बकासूर आणि कॉकटेलला तिथं सामन्यात होतो, तिथनं बैल आज म्हणजे तिसरं मैदान म्हणायची, म्हणजे 4 महिने बैल आजारीच होता.
बर, बघा मित्रांनो, आणि खूप आनंदाचा क्षण आहे. मलाही आनंद होता की पहिलाच गुलाल तोही हिंद केसरी माळशिरस मैदानात.
हा, लय आनंद.
आनंद मोठा आहे. कसा दाताला कसा आहे?
आता ही सायदाती आहे,
हा गट पहिल्यांदा आणि डायरेक्ट गुलाली.
सायदाती.
दाताला कसा बोलला?
आता सायदाती आहे.
होय.
हा, 3 वर्षाचा बैल आहे.
कुठून आणलेला आहे खरेदी?
ही आम्ही बारका असताना घेतले होते, 9 महिन्याचा असताना घरी.
आजारपणातच त्याचा काळा गेलाय.
आजार म्हणजे 2 वर्ष, आज 3 वर्ष झाला पळवतोय, आजारीच आहे. 2-3 महिना पळालो ना, 1-2 मैदान म्हणजे आजारीच पडतोय.
कसं काय आहे नक्की?
काय म्हणजे आता गेल्यापर्यंत काय झालं, तर पायात थोडं लंगात होता, त्यासाठी.
हा हा हा, चांगला ॲग्रेसिव्ह बैल आहे.
हा,
हा, म्हणजे संघर्ष मोठा आहे.
सगळं संघर्ष म्हणजे लय मोठा आहे. आणि बैल इतका भारी आहे का ना, सुरुवातीला तर असे आम्ही बैल गटाला असं 2-3 गाड्या छकडे पुढं सोडायचो, गाड्या ही नंतर सोडत होतो, तरी गट पास व्हायचा.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, बाहेरनं पब्लिकनं.
उजवीनं दोन्ही खांदी पळतो बैल, आतून बाहेरनं पब्लिकनं सगळं. हा,
बर चालेल. एकदा तुमचं नाव सांगा ना. हे बी नाव सांगा.
माझं नाव व्यंकटेश वाघमोडे, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव गोल्डन आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा.
हा, बाजी पळाला चाळीसगावचा.
त्याच्याबरोबर कोण पळालं? कोणी पायरा गेला होता?
ही कुमार वाघे, आमच्या टेंभुर्णीचे ड्रायव्हर आपलं किरण ड्रायव्हर रूटचा, डबल डेकर.
आणि ड्रायव्हर कोण? ड्रायव्हर कोण होतं? बरं, Double taker.
हा, thank you.
चालेल चालेल, अभिनंदन.
गोल्डन बरोबर पळायला नवीन चेहरा मोठ्या मैदानात उगवलेला आहे, चेहऱ्याची ओळख.
ही बैल नाशिक एक्सप्रेस बाळू पोटे आणि टेंभुर्णीचा बिरजा ग्रुप या नावाने आता बैल पळतोय.
हां कुठं असतो हा बैल नक्की?
बैल नाशिकला.
नाशिकला असतो.
आजच्या मैदानासाठी बैल आत्ता आलेला आहे. 2 दिवस झाला आपल्या नियोजनावर बैल पळतो टेंभुर्णीच्या.
होय.
हा,
मग मूळ मालक नाशिकचे कुठे आहेत?
ह्यांचं.
बर. उजवीन डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे पळतो.
पब्लिक नाव सांगा की याचं.
पब्लिकनं पळतो. बाजी.
दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात आहे.
दोन दात.
पहिल्यांदाच पळायला आलेला की इथं पळायला आलेला आहे?
पहिल्यांदाच पळायला आलो इथं.
पहिल्यांदाच पळायला आलेला आहे. बघा मित्रांनो, अशी नवीन चेहऱ्यात पहिल्यांदा गुलाल भेटलेला आहे, पहिल्यांदा पळायला आलेला आहे, म्हणजे हा पहिलाच गुलाल ना इथला?
पहिलाच गुलाल, पहिलाच गुलाल.
चालेल. बघा, मी ह्यांचं अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या मैदानात पहिला गुलाल घेणारे व्यक्तीचं नाव काय?
बाळूभाऊ पोटे.
हो का? नाशिकमध्ये कुठं?
येवला.
येवलामध्ये. बरं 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 बरं. तिकडं काय रे विक्रम राहिलेला आहे, कशा पद्धतीने पळालेला आहे तिकडं बैल?
तिकडं म्हणजे विशेष करून लई पळायलाच नाही मैदानाला, मापात गट गोड्या जास्त पळतो.
हा ना. बरं, आता इकडं पळणार?
हो, पळणार.
होय. आता खरेदी विक्रीचं काय कशा पद्धतीनं आहे पुढचं नियोजन?
नाही, अजून काही पुढचं नियोजन काही नाही.
नाही ना?
नाही, एवढं गुलालासाठी चालू आहे ना आपलं त्याच मग.
चालेल चालेल चालेल. एवढ्या लांब गुलाल पसरत आला. ठीक आहे, चालेल चालेल.
चालेल.
बरं. आणि तुम्ही सांगितलं की तिकडं थोडं अंतरानंच काढता आणि यश मिळवता, तर आता इकडंच राहणार आहे बैल का कशा पद्धतीनं आता?
नाही, आता 10 एक दिवस इथंच आहे मग.
नियोजन कोण बघतंय?
नियोजन आहे भाऊ बघ.
बरं, कसं काय पायऱ्या आता विषय देणार कोणाला बी पायऱ्या?
पैरा आता आपल्या नियोजनावरच होईल पैराजी.
हं. तुमचं नाव?
माझं नाव कुमार बनवासी, टेंभुर्णी.
चालेल, तर ऑल the best. जास्त वेळ घेत नाही, गुलाल पडलेला आहे, पहिलाच गुलाल, आणि मी तुमचा वेळ घेत नाही, फायनलला पळायला जायचं.
धन्यवाद.
सांगा की याचं नाव?
धन्यवाद. ह्याचं बैल बाजी.
बाजी, नाशिकचा बाजी.
हा, नाशिकचा बाजी.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नंदी वेगळा नंदी आहे या शरीराला वगैरे. न ओळख सांगा. एक नवीन नंदी आहे, ओळख सांगा.
ह्यो शेटफळे आटपाडी इथला वकील मोहन शेठ गायकवाड यांचा वकील आहे.
हा हा, जनरल मला वाटतं पेडगावात राहिला, आदतला राहिला, पण आता ओपन मध्ये राहिला.
ह्यो जनरलमधला बैल आहे. हा, पेडगावला पण आदातला राहिलेला आहे. हो, ओपनला पण राहिला.
ओपन मध्ये सगळ्यात मोठं यश.
हो हो.
होय, कोणी पायरा केला होता? ह्यांनी केला होता ना?
शाकीर शाकीरनेच केलता हा.
वेगळा बैल आहे हो. बालकाची का?
हो हो, बलकची.
होय. शंकरपटात कुठल्या शर्यत प्रकारात पळतोय?
जनरल जनरल.
जनरल मध्ये पहिलाच बैल मला वाटतंय पळणारा असेल.
हो, आणि एका महिन्यात डबल हिंद केसरी झाला आहे पेडगाव आणि इकडं.
हा, पेडगावात आदतला नाही जात.
हा,
बरं, कुठं बैल असतो?
शो घरी आटपाडी शेटफळ.
होय.
हा, नियोजन मी आहे, गोटचं पिंकू शेट आहे, ती दोघं जण आहेत.
नियोजन कोण करतं? भरपूर. पायरा कोणी केला होता हा?
हे शाकीरबाईनीच केला होता.
केला होता. चालेल.
ते पेडगावला गाडी राहिली का मग त्यावेळेसच त्यांचा फोन आला होता.
हा हा. खानशी कुठली, कुठल्या खानशीनं पळतोय? मेन खानशी उजवीचा.
या उजवीचा का आहे मेन. हा, पण त्याचा पाय नाही आतनं दोन्ही खांदी, वेळ पडली तर बाहेरनं पण पळतो तसा.
चालेल. पब्लिकनं. हा. आणि पळाला सम्राट, सम्राटच्या भरपूर मुलाखती झाल्यात.
<laughs> हो.
चालेल, जास्त वेळ घेत नाही. All the best. अजून एक नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा महाराष्ट्राला.
महबूब आणि ह्यो सावकार.
हां, पहिल्यांदा महबूब सांगा, कुठला आहे हा महबूब?
वांगी वांगी पडगे पनवेल.
बरं, एवढं मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल का?
हो, पहिलाच गोला.
होय.
हो.
वासरू विषय सांगा, कुठनं आणलंय, काय कशा पद्धतीनं?
वासरू माळशिरसमधनंच घेतलेलं आदत असताना.
हा,
तेव्हापासून म्हणजे आदत असल्यापासूनच पळतंय.
होय.
हो, आज पहिलंच मैदान हिंद केसरी झालं.
दाताला कसं आहे?
आत्ता दुसरा आहे. हो.
होय, दुसरा. आदत वयात किती गुलाल घेतलेत?
आदत वयात आता सलग काय गुलालात गुलालात होय.
पण आपलं मागणं पाठीमागं बोलणं झालं होतं, दुसऱ्याच मैदानात गुलाल घेतला.
हो, दुसऱ्याच मैदानात गुलाल घेतला.
<laughs> चालेल, मग एक आनंदाचा क्षण असतो. जास्त वेळ घेत नाही, पळायचे आता फायनल पळायचे. माहिती आहे, घेतली वेळोवेळ मुलाखत, तरी सांगा कुठला आहे हा?
नेमगावकराचा सावकार.
सावकार. मोठ्या मैदानात सगळ्यात मोठं यश आपण म्हणू.
नाही, वडकीला केलता 5 नंबर.
5 नंबर मी त्यावेळेस घेतलेलं.
हिंद केसरीला.
हां, पण चला पुन्हा एकदा मोठ्या मैदानात हिंद केसरी मैदानात गुलाल पात्र.
हो. हो.
दाताल कसं आहे?
दाताला 5वा पाल्ला.
हां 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 हां. ड्रायव्हर हाको ड्रायव्हर.
आकुडायवर.
हां, आता उजवीनं पळतोय डावीनं?
दोन्ही खांदे.
दोन्हीकडे, आतनं बाहेरनं.
बाहेरून.
आणि ह्याचा हां उजवीनं.
उजवीने.
चालेल. बघा एक नवीन कोरी जोडी, महबूब आणि सावकार.
सावकार.
ऑल the best तुम्हाला. तर मित्रांनो बघा, हे जे जुना बैलपोळा मैदान आहे माळशिरसचं हिंदकेसरी मैदानात, ही नवीन चेहरे आहेत. काय काय चेहरे तुम्हाला प्रत्येक मैदानात दिसत असतात, त्यामुळे मी ह्यांची मुलाखत घेतली. सर्व नवीन चेहऱ्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि ज्यांचा पराभव झालेला आहे, खचून न जाता पुन्हा तयारी लागा आणि पुन्हा तुम्हाला यश भेटणार आहे. येणारा प्रत्येक दिवस नवीन काहीतरी शिकवत असतो. आज अपयश आहे, उद्या नक्की यश आहे. भेटूया नवीन मैदानात. धन्यवाद.